प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता, या ओळी चिल्लर वाटतायत, काव्याच्या दृष्टीनं थिल्लर वाटतायत. असल्या तर असू दे, फसल्या तर फसू दे, तरी सुद्धा बरं का, तरी सुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीमध्ये ईश म्हणून प्रेम करता येतं बरं का, मराठीमध्ये ईश म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं, व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरीही प्रेम करता येतं. सोळा वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात बरं का, सोळा वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतंय ना, आठवतंय ना तुमची आमची सोळा जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्यानं भरली होती, लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरी सुद्धा चाललं असतं, प्रेमानंच अलगद वर काढलं असतं. तुम्हाला ते कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं, कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम बीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात बरं का, प्रेम बीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात, प्रेम म्हणजे स्तोम नुसतं मानणारी माणसं भेटतात. असाच एक जण बरं का, असाच एक जण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही बरं का, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, पाच मुलं झाली तरी प्रेम बीम कधी सुद्धा केलं नाही. आमचं काही नडलं का, प्रेमाशिवाय अडलं का? त्याला वाटलं मला पटलं तेव्हा मी इतकंच म्हटलं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासनतास फिरला असाल, भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासनतास फिरला असाल, झंकारलेल्या सर्वस्वानं तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं बरं का, प्रेम कधीच रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं, प्रेम कधी भांडतो सुद्धा. म्हणूनच दोन ओळींची चिठ्ठी सुद्धा प्रेम असतं, घट्ट घट्ट मिठी सुद्धा प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदीच सेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. <laughs> मंडळी, mangesh padgaonkar यांची ही गाजलेली एव्हरग्रीन अशी ही कविता आहे. आणि हो, काव्यसखीवर असंच प्रेम करत राहा आणि lokmat sakhiला सुद्धा फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.